नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओवरती नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
पुर्णा आज्जीने केली चक्क आता कमळीच्या नावावरती प्रॉपर्टी. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, आता पुर्णा आज्जीने आता मृत्यूपत्रामध्ये असं लिहिलेलं असतं की माझी अर्धी प्रॉपर्टी ही अनिकाच्या नावावरती आणि अर्धी प्रॉपर्टी ही माझ्या नातीच्या नावावरती. कारण की मित्रांनो, त्यावेळेस मात्र हे सगळं ऐकल्याच्या नंतर कामिनीच्या डोक्यात मुंग्याच येतात. कारण की कामिनी म्हणते की हे कसं शक्य आहे, कारण की तुमची मोठी नात जिवंतच नाही तर तिच्या नावावरती अर्धी प्रॉपर्टी करायची काय गरज आहे. त्यावेळेस मित्र त्या घरामध्ये खूप मोठा वाद निर्माण होतो. पण मित्रांनो, तुम्हाला माहीतच असतं की तिची मोठी नात म्हणजे आपली कमळीच आहे. तर कमळी आणि निंगी ह्या दोघीजण देखील टेन्शनमध्ये आलेल्या असतात, कारण की त्या दोघींना देखील आता कॉलेजची फी भरणं खूप गरजेचं असतं आणि त्याच्यासाठी त्यांच्याकडे पैसे देखील नसतात. त्याच्यामुळे त्या सगळ्याजण आता पुर्णा आजीला कॉन्टॅक्ट करत असतात, परंतु पुर्णा आजी त्यांचा कॉल उचलत नसते. ती खूप मोठ्या महत्त्वाच्या कामामध्ये असते, हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलंच असेल. पण त्यावेळेस मात्र कामिनी आणि पुर्णा आजीमध्ये जोराचं भांडण होते आणि पुर्णा आजी म्हणते की ही सगळं मी माझ्या स्वतःच्या हिमतीवरती आणि माझ्या बळावरती मी आणि माझ्या लेकानी कमवलेलं आहे, त्याच्यामुळे तू मध्ये बोलण्याचा तुझा काही देखील अधिकार नाही. जोपर्यंत ह्या घरामध्ये राहते ना तोपर्यंत गपगुमाने ह्या घरामध्ये राहा, कारण की काय करायचं माझ्या प्रॉपर्टीचं, ही दान करायची का कोणाला द्यायचं हे सगळं काही मी ठरवेल. त्यावेळेस मात्र ह्या कामिनीचं थोबाड चांगलंच पडतं, कारण की कामिनी म्हणते की नाही, हिचा मी बदला घेतला तर नावाची मी देखील कामिनी नाही, कारण की कामिनीच्या नादाला लागलं की मी दाखवते मी काय माझा इंगा असतो तो. त्यावेळेस मात्र हा निर्णय घेतल्याच्या नंतर हे सगळं ऐकून मात्र राजनला देखील आनंद होतो, कारण की राजनला वाटतं की मला तर वाटतं त्या जिवंत नाही आहेत, पण त्या जर खरंच ह्या जगामध्ये असतील तर किती बरं होईल, कारण की त्यांच्या नावावर जे प्रॉपर्टी करण्याची ही एक कल्पना एक चांगलीच कल्पना आहे. आणि त्याच वेळेस मात्र मित्रांनो, आपली पुर्णा आजी सांगते की माझी नात ही जिवंत आहे, कारण की माझी मा मोठी नात कधी तिचे ह्या घरामध्ये पाऊल पडतील ना हे सांगता देखील येत नाही. आणि मित्रांनो, त्याच वेळेस आपल्या कमळीचे पाऊल त्यांच्या घरामध्ये पडतात, कारण की कमळीला वाटतं की आपल्याला कॉलेजमधून काढून टाकतील त्याच्या अगोदर आपण पुर्णा आजीची भेट घेतली पाहिजे. त्याच्यामुळे कमळी ही पुर्णा आजीची भेट घेण्यासाठी त्या कॉलेजमधून नाही तर डायरेक्ट आता त्यांच्या घरी जाते. त्यावेळेस मात्र कमळीला बघून मात्र ही दामिनी तर खूप चिडते आणि तिथे अनिका देखील असते आणि अनिका म्हणते, ए गावछाप, तुझी हिंमत कशी झाली एवढ्या मोठ्या पॅलेसमध्ये येण्याची, आत्ताच्या आत्ता बाहेर हो, सिक्युरिटी गार्ड हिला बाहेर काढा. तर हे सगळं बोललेलं ऐकून मात्र त्याच ठिकाणी राजन देखील बसलेला असतो. राजन म्हणतो की तुला काय अक्कल आहे का नाही, असं बोलतात का, ती आपल्या घरामध्ये आली, तिचं काही ना काहीतरी काम असेल. त्यावेळेस मात्र अनिका म्हणते की डॅड, तुम्हाला कळतं का त्या गावछापचे पाय जर ह्या आपल्या घराला लागले तर किती मोठा आपला लॉस होईल, त्याच्यामुळे तिला घराच्या बाहेर काढा, यू किती घाण, असं नको दिसलं ही अनिका बोलत असते. पण त्यावेळेस मात्र आपली पुर्णा आजी त्या ठिकाणी उठते आणि कमळीच्या जवळ जाते आणि कमळीला घेऊन घरामध्ये येते आणि म्हणते बस ना बेटा, काय काम आहे तुझं. त्यावेळेस मात्र पुर्णा आजीला कमळी म्हणते की आजी, माझं तुमच्याकडे खूप महत्त्वाचं काम आहे, कारण की आम्हाला स्पोर्टच्या कोट्यातून आम्हाला ॲडमिशन भेटलं होतं, परंतु आता ते आम्हाला पैसे मागतात, त्याच्यामुळे आम्हाला नाहीतर कॉलेजमधून काढून टाकतील. तर त्यावेळेस मात्र मित्रांनो पुर्णा आजी त्यांच्या शिक्षणाचा पूर्ण काही खर्च इथून पुढचा उचलते आणि त्याच वेळेस मात्र कामिनी आणि पुर्णा आजीमध्ये परत भांडण लागतं.
कामिनी म्हणते की आता तुम्ही कोणत्या देखील मुलीला अनाथ म्हणून घेसाल आणि तिचा सगळा काही खर्च करताल, एवढा पैसा काय झाडाला लागलाय का तुमच्याकडे? त्यावेळेस मात्र पुर्णा आजी म्हणते की हा सगळा पैसा आमचा आहे, त्याच्यामुळे आम्ही ठरवू तो पैसा काय करायचा आणि काय नाही त्यावेळेस. पण त्यावेळेस मात्र हे सगळं घडत असताना मात्र अनिका खूप चिडते आणि तिथून निघून जाते. आणि त्यावेळेस मात्र ही कामिनी आणि अनिका दोघेजण परत भेटतात आणि म्हणतात की काही जरी झालं तरी त्या गावछापचा आपल्याला काही ना काही करायलाच पाहिजे. तर मित्रांनो, न कळत का होईना पण आपल्या पुर्णा आजीने सगळी काही प्रॉपर्टी आता आपल्या कमळीच्या नावावरती केलेली असते, कारण की कमळीला माहीत नसतं की पुर्णा आजी ही खरं तिची आजी आहे म्हणून. कारण की पुर्णाजीला वाटत असते की तिची मोठी नात ज्यावेळेस येईल त्यावेळेस मात्र मी तिला सगळी काही प्रॉपर्टी देऊन टाकेल आणि हे सगळं मृत्यूपत्रात बनवलेलं देखील असतं. आणि कमळीला आता कळतं की पुर्णाजी मदत करणार, त्याच्यामुळे कमळी तिचं दर्शन घेते आणि तिथून कमळी आणि निंगी ह्या दोघीजण देखील निघून जातात. पण त्यावेळेस मात्र मित्रांनो हे सगळं घडलेलं असतं आणि ज्यावेळेस मात्र कॉलेजमध्ये कॉल जातो त्यावेळेस मात्र ऋषीला देखील कळतं की कमळीच्या आणि निंगीच्या पाठीमागं ही अनिका आता हात धुवून चांगलीच लागलेली आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की आपल्या ऋषी सरांच्या देखील पाठीमागं आता त्याची आई लागलेली असते, कारण की नयनतारा मॅडमने सांगितलेलं असतं की काही जरी झालं तरी त्या कमळीपासून लांब राहा, कारण की तिच्या तू जवळ जरी गेला ना तरी मला त्रास होतो, त्याच्यामुळे तुला मी शेवटची वॉर्निंग देते, नाहीतर तुझं शिक्षण आणि शिकवणे हे दोन्ही देखील मी बंद करून टाकेल. त्यावेळेस मात्र तुम्हाला माहीतच आहे की ऋषी सर किती जरी काय केलं तरी कमळी आणि निंगीची कायम मदत करत होता आणि इथून पुढे देखील कायम मदत करत राहील हे तुम्ही बघतच राहसाल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, पुर्णाजीने आता ही कमळीच्या नावावरती प्रॉपर्टी केली हे योग्य केलं का अयोग्य हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला कसं वाटलं हा पुढचा येणारा भाग हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढील भागांमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं तेवढं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद.